इंडिया टुडे आणि सी वोटरनं केलेल्या मूड ऑफ the nation या सर्वेमध्ये देशात पुन्हा एकदा भाजप सत्तेत येणार असा अंदाज वर्तवण्यात आलाय. देशातील जनतेच्या नेमकं मनात काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी पुन्हा एकदा जनता भाजपच्या पारड्यात मतं टाकून मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची संधी देत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र पंतप्रधान मोदींनंतर त्यांचा उत्तराधिकारी म्हणजेच भाजपमधून पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण असणार हा कळीचा मुद्दा आहे. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नरेंद्र मोदी हे दोन हजार चौदा पासून पंतप्रधानपदी विराजमान आहेत. आगामी लोकसभेत जर भाजपची सत्ता आली तर मोदी पंतप्रधानाची हॅट्रिक साधतील. पण मोदींचा उत्तराधिकारी कोण असेल याबाबत नेहमी चर्चा असते. त्याविषयी मूड ऑफ the nation मध्ये देशातील जनतेला सवाल विचारण्यात आले. तर पाहुयात मोदींचा उत्तराधिकारी म्हणून जनतेनं कुणाला पसंती दिली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रातील महत्त्वाचे नेते नितीन गडकरी हे या शर्यतीत तिसऱ्या क्रमांकावर आहेत. दोन हजार चौदा मध्ये मोदी हे पंतप्रधानपदी आल्यानंतर त्यांनी भाजपची सूत्र ही अमित शहा यांच्या हाती दिली. यावेळी अमित शहा यांची भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. त्यांच्याच नेतृत्वात दोन हजार एकोणीसच्या निवडणुका या भाजपनं जिंकल्या होत्या. या निवडणुकीत भाजपनं आपला स्वतःचाच रेकॉर्ड मोडीत काढला होता. त्यानंतर देशाचे गृहमंत्री म्हणून अमित शहा यांच्यावर मोदींनी जबाबदारी सोपवली. तेव्हापासून अमित शहा हे भाजपमध्ये अधिकाधिक ताकदवत होऊन गेले. त्याचीच परिणिती म्हणून देशातील जनतेलाही असं वाटलं की मोदींचे उत्तराधिकारी आणि भाजपचे पुढील पंतप्रधानाचे उमेदवार हे अमित शहाच असावे. नुकत्याच केलेल्या म्हणजे दोन हजार चोवीस फेब्रुवारीमध्ये मूड ऑफ the nation सर्वेत अमित शहा यांना मोदींचे उत्तराधिकारी आणि पुढील पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून एकोणतीस टक्के जनतेनं पसंती दिली आहे. तर योगी योगी आदित्यनाथ यांना पंचवीस टक्के पसंती मिळालेली आहे. म्हणजेच या दोन्ही नेत्यांमध्ये फक्त चार टक्क्यांचाच फरक आहे. आजपर्यंत महाराष्ट्राला कधी पंतप्रधान पद मिळालेलं नाही. हा इतिहास भाजपचे नितीन गडकरी पुसणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण मोदींचे उत्तराधिकारी आणि पुढील पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून देशातील जनतेनं मोठ्या प्रमाणात नितीन गडकरी यांना पसंती दिलेली आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले नितीन गडकरी हे दोन हजार चौदा नंतर केंद्रीय राजकारणात अधिक सक्रिय झाले. एकीकडे मोदींची हिंदुत्ववादी प्रतिमा समोर असतानाही गडकरींनी मात्र विकासाचं राजकारण करत आपल्या कार्यकिर्दीला आकार देण्याचा प्रयत्न केला. दळणवळण, रस्ते बांधणी यासारखे मंत्रालय मिळाल्यानं गडकरींनी त्यांचा सगळा फोकस हा पायाभूत सुविधा यावरच दिला. मोकळे ढाकळे आणि स्पष्ट वक्ते असलेल्या गडकरींनी मागील काळात कमीत कमी राजकीय टीका टिप्पणी करत केवळ विकास कामच जनतेसमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळेच आता पुढील पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे देशातील जनता पाहत आहे. अमित शहा आणि योगी आदित्यनाथ यांच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची पसंती ही नितीन गडकरी यांना मिळालेली आहे.
फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आलेल्या Mood of the Nation सर्वेत मोदींचे उत्तराधिकारी आणि पुढील पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून नितीन गडकरींना सोळा टक्के लोकांनी पसंती दिली आहे. तर ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये करण्यात आलेल्या सर्वेत त्यांना पंधरा टक्के पसंती होती. म्हणजेच मागील सहा महिन्यात त्यांच्या लोकप्रियतेत वाढ होताना दिसत आहे. याबद्दल तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ट्रेंडिंग टॉपिक्सला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.